नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्याचे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके व प्रलंबित सातवा वेतन आयोगाचे चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्याचे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके व प्रलंबित सातवा वेतन आयोगाचे चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता देयके शालार्थ प्रणालीमध्ये सादर करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके तसेच सेवानिवृत्ती शिक्षक केंद्र प्रमुख वसुली असलेल्या केंद्र प्रमुख वगळून यांच्या सातव्या वेतन आयोगाची प्रलंबित हप्ते इत्यादी अदा करण्याबाबत निधी प्राप्त झालेला आहे. वैद्यकीय देयके व प्रलंबित सातव्या वेतन आयोगाचे हप्ते हे शालार्थ प्रणालीमधून अदा करण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना प्राप्त झाल्या असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्याकरिता सदरचे वैद्यकीय देयके व प्रलंबित सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करण्याकामी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच सादर करण्यात आलेल्या वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके व प्रलंबित सातव्या वेतन आयोगाचे हप्ते यादीप्रमाणे तालुका निहाय अदा करण्याकरिता रक्कम निश्चित करून सदरची यादी विहित नमुन्यामध्ये प्रमाणपत्र गट शिक्षणाधिकारी यांचे स्वाक्षरीने या कार्यालयात सॉफ्ट कॉपी व हार्ड कॉपीसह सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरच्या यादीप्रमाणे शालार्थ प्रणालीमध्ये वैद्यकीय देयके तयार करून 8 दिवसामध्ये देयके विलंबाने सादर केल्यास व नियमान्वये प्राप्त असणारा एकही देयके प्रलंबित राहिल्यास सर्वस्वी कार्यालयीन प्रमुखाची जबाबदारी राहील असे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.